नमस्कार तमाम मायबाप शेतकरी बंधू आणि माय मावल्यांनो आणि शेतकरी हितचिंतकांनो, आज रात्रीचे जवळपास पावणे दहा दहा वाजत आहे आणि आम्ही सायंकाळच्या सात वाजेपासून या ठिकाणी बसलेलो आहे. आणि फक्त उद्देश एकच आहे की आपल्या ह्या ज्या औंढेश्वराचं रामेश्वराचा लघु प्रकल्प असेल, गुंजाळचा लघु प्रकल्प असेल, मेंढगावचा असेल किंवा शिवणी लघु प्रकल्प असेल किंवा ह्या परिसरात ज्या आसोला, अंडेरा, अंजरवाडी शिवारातून उगम नद्या उगम पावतात आणि शिवणी आरमाळ, पाडळी शिंदे, वागद मार्गे तडेगावला जाऊन मिळतात, खडकपूर्णाला मिळतात, त्या नद्यांना बारमाही पाणी असलं पाहिजे किंवा हे चार लघु प्रकल्प तुडुंब भरले पाहिजेत आणि हा भाग सुद्धा ही पंचक्रोशीमध्ये सुद्धा हरित क्रांती आली पाहिजेत, ही पंचक्रोशी सुजलाम सुफलाम झाली पाहिजेत. यासाठी मी जे काय दहा ऑक्टोबरला निवेदन दिलंय, दोन डिसेंबरला निवेदन दिलंय आणि गेल्या नऊ डिसेंबरला निवेदन दिलंय, या निवेदनच्या मागण्या ह्या आज चौदा डिसेंबर पर्यंत पूर्ण व्हायला पाहिजे होत्या, परंतु त्याच्यावर कुठलीही कारवाई अजून शासनाने घेतली नाही किंवा निर्णय घेतला नाही. म्हणून नाईलाजाने मनात इच्छा नसताना सुद्धा मी उद्या दिनांक पंधरा डिसेंबर पासून अन्नत्याग आमरणाला बसत आहे आणि मीच एकटा बसत नाही, मी फक्त प्रतिनिधित्व करतोय, परंतु हे संपूर्ण माझे सहकारी शेतकरी सहकारी याला साथ देत आहे, सहकारी बनत आहे. तर उद्यापासून आपल्या भागातील अंडेरा असेल, मेंढगाव असेल, बायगाव असेल, गुंजाळा असेल, सावखेड नागरे असेल, पाडळी असेल, शिवनेरमा असेल, नागणगाव असेल, धोत्रानंद असेल, सेवानगर असेल, या सर्व खेड्यातील मायबाप मायबाप शेतकरी बंधू आणि भगिनींनी या उपोषणाला सकाळी ठीक साडे दहा वाजता उपस्थित राहावे, जेणेकरून याची धाकता आपण वाढवू. एवढेच बोलून आपल्याला नम्र आणि कळकळीची विनंती करतोय. उद्या सकाळी प्रत्येकाने आपापल्या गावात दौंडी द्यावी आणि जास्तीत जास्त बहुसंख्य शेतकरी ठीक सकाळी साडे दहा वाजता शिवनी आरमालच्या लघु प्रकल्पात घेऊन यावे. धन्यवाद.